महासिद्ध अर्बन, डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर. महासिद्ध अर्बन बँकेने जळगाव जामोद परिसरात विश्वास संपादन केलाय. लोकांची मने जिंकली, म्हणूनच म्हटलं जाते, नातं विश्वासाचं, नातं आपुलकीचं, असे उद्गार महासिद्ध अर्बनच्या गोदाम उद्घाटन प्रसंगी महासिद्ध अर्बन बँकेच्या अध्यक्षा डॉक्टर सौ स्वाती संदीप वाकेकर यांनी केलेत. यावेळी धान्य गोदामाचे उद्घाटन साहेबराव पाटील यांच्या हस्ते, तर प्रमुख उपस्थिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णराव इंगळे, माजी अध्यक्ष उर्मिलाताई इंगळे, महासिद्ध अर्बन बँकेच्या अध्यक्षा डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, माजी अध्यक्ष भाऊसाहेब इंगळे, माजी अध्यक्ष रामदास वाकेकर, शाखाध्यक्ष संदीप उगले, वासुदेवराव भोपळे, हुसेन डायमंड, अनंता काळे, विश्वास पाटील, शैलेश दय्या, सागर भैया, सुरेश वानखडे, श्याम इंगळे, राजाभाऊ कोकाटे, रामदास इंगळे, पांडुरंग घोलप, समाधान नेमाडे आदी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.